जय हिंद, हाय हॅलो, नमस्कार मंडळी. आपण आहोत khedalandividhansabha मतदारसंघात आणि आपल्यासोबत या मतदारसंघातील नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या क्षेत्रात कोणाची हवा आहे, mahayuti की महाविकास आघाडी. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
सुखदेव साठे.
बरं, काय वाटते, mahayuti की महाविकास आघाडी?
mahayuti च येईल इथे,
काय कारण, का बरं वाटतंय असं?
कारण अनुभवी माणूस आहे. मागील दोन पंचवार्षिक त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. लोकांचा जनसंपर्क लोकांबरोबर त्यांचा चांगला आहे आणि कधीही तुम्ही फोन करा, कुठल्याही कामानिमित्त फोन करा, ते फोन अटेंड करतात. वेळ नसेल तर नंतर फोन करतात आणि भेटतात, सहजासहजी अवेलेबल आहेत आणि अनुभवी माणूस आहे तालुक्यामध्ये. यापुढे त्यांना संधी मिळाली तर नक्कीच चांगलं काम होईल तालुक्यामध्ये.
बरं, अडीच वर्ष udhavthakre मुख्यमंत्री होते, आता eknathshinde आहेत. कोणाचा कार्य कार्यकाळ तुम्हाला चांगला वाटलाय?
एकनाथ शिंदेंचा कार्यकाल चांगला आहे, कारण त्याच्यामध्ये
udhavthakre का बरं नाही, काय असं कमी वाटली तुम्हाला त्यांच्यात?
नाही, त्यांचा संपर्कच नव्हता, ते त्यांच्याच लोकांना भेटत नव्हते, तर सर्वसामान्य जनतेत ते नव्हतेच कधी. पण एकनाथ शिंदेंचं जर पाहिलं तर ते सर्वसामान्य जनतेमध्ये फिरणारे नेते होते, सर्वांबरोबर ते राहिलेले आहेत, सर्वांची कामं केलेत. अडीच वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर भरपूर कामं झालीत, यापुढेही ती होतील. आणि हा हा जो चालू असलेला प्रवास आहे हा थांबू नये म्हणून mahayuti च परत यावी अशी सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे.
बरं, आता मोहिते पाटील आहेत या मतदारसंघातून, आणखी त्यांच्या बहुजन पण आणि शिवसेनेला पण सीट आहे, तर काय वाटते कोणाचे चान्सेस वाटते तुम्हाला निवडून येण्याचे?
या मतदारसंघामध्ये अण्णांचं काम चांगलंच राहिलेलं आहे, त्यामुळे दिलीपांना मोहिते पाटील हे निवडून येतील हेच खरं आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव प्रताप शेवाळकर.
तर काय वाटतं आपल्याला, कोणाची सत्ता येणार यंदा?
सत्ता ही बी जे पीची येणार आहे, अर्थात mahayuti ची. कारण त्याचं असं आहे की गेली दहा वर्ष आपण जो विकास पाहता किंवा त्यांचा अजेंडा पाहता, त्या अजेंडाला अनुसरून भरपूर काम झालेलं आहे. देश पातळीवर म्हणा किंवा इंटरनॅशनल लेवलला म्हणा खूप काम झालेलं आहे. आणि जे वरच्या लेवलला काम झाले तसेच जर खालच्या लेवलला जर सपोर्टिव्ह टीम असेल तर त्या टीम थ्रू अत्यंत सुंदर काम करता येईल हा लोकांनी विचार केलेला आहे. आणि आपल्याकडे असं झालेलं आहे की एज्युकेशनचा टक्का खूप वाढलेला आहे आणि एज्युकेशनचा टक्का वाढल्यामुळे लोकांना कळतं खरं काय आणि खोटं काय. बऱ्याच लोकं म्हणतात की माझं हे चोरलं, ते चोरलं, असं झालं, तसं झालं. हे न पाहता नोकऱ्या, बेरोजगारी किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, या मूलभूत गोष्टींवरती चर्चा करणारं सरकार हवं आहे. आणि सरकार कसं होईल की त्याचा एक अजेंडा असतो, त्या अजेंडानुसारच काम होणार आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी विचार केलेला नाही, त्यामुळं बी जे पीचं सरकार फिक्स आहे.
म्हणजे mahayuti चं सरकार तुम्हाला असं वाटतंय?
अर्थातच mahayuti सरकार येणार आहे.
shivsena का नाही, काय कारण वाटतंय? shivsena कुठे कमी पडली तुम्हाला असं वाटतंय?
shivsena कमी पडला असं वाटत नाही, पण ती मनातून थोडीशी बाजूला गेली असं वाटतंय.
का बरं, काय कारण आहे?
कारण तो भगवा ध्वज होता तो थोडासा सरकला गेलेला आहे असं कुठंतरी सामान्य नागरिकाला जाणवतं, त्यामुळे ते शिवसेनेचे थोडेसे चान्सेस कमी आहेत.
बरं, सामान्य नागरिक म्हणून कुठेतरी जनता ही दुखावली आहे का?
अर्थातच जनता दुखावलेली आहे, कारण वेगवेगळे मुद्दे आहेत बोलण्यासारखे.
पण ते कसं होतं की सामान्य माणसाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशा पद्धतीचं काम होतं. त्यामुळे माणसाला माहिती आहे की कोणाला वोट द्यायचं आणि कोणाला नाही न द्यायचं. त्यामुळे तो भगवा झेंडा असतो तो shivsena च्या खांद्यावरून थोडासा सरकला आहे आणि कुठेतरी दुरापास्त झाला असं वाटतं. आणि
बरं, लो लोकसभा निवडणुकीला आपण बघितलं की महायुतीला हवी तशी सीटा नव्हत्या, बीजेपीचा कुठेतरी कमी ते कुठेतरी कमी मिळालं, कुठेतरी फटका बसला का मराठा आरक्षणाचा आणि या तोडाफोडीचा?
मराठा आरक्षणाचा थोडासा फटका जाणवला असेल, दहा टक्के फटका जाणवला असेल. त्याच्यामागे रिझन असं की बराच मराठा समाज आपल्याकडे, मराठा समाजाची संख्या फार मोठी आहे आणि तो थोडासा डायव्हर्ट जरांगे पाटील यांच्याकडे झालेला आहे. त्यामुळे थोडासा दहा टक्के वगैरे आपण फटका बसला असं समजू शकतो, पण खूप मोठा होईल फटका असं सांगता येत नाही.
बरं, महाराष्ट्र संतांची नगरी आहे, या नगरीमध्ये खरंच जातीचं राजकारण व्हायला पाहिजे का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, जातीचं राजकारण राजकारण कोण करतं हे पण विचार करणं गरजेचं आहे, कोणतं सरकार करतंय आणि त्या दृष्टीनेच आपण वोटिंग करणं गरजेचं आहे. म्हणूनच मगाशी मी म्हणलं की mahayuti सरकार का येईल, कारण जातीपातीचं राजकारण सोडून आपण सगळे एक आहोत आणि आपल्याला विकासावरतीच काम करायचं आहे हे जेव्हा बोललं जातं तेव्हाच ते सरकार टिकेल असं मला वाटतं.
बरं, या मतदारसंघातून मोहिते आहेत, पुन्हा तिसऱ्यांदा त्यांची खेळी आहे, काय वाटतं?
अर्थात मोहिते मोहिते पाटील येतील, कारण की त्यांनी इथं बरीच कामं केलेली आहेत. आता या मतदारसंघात आमच्या इथे जिथं आम्ही राहतो तिथेच पाहिले तर रस्त्यांची फार समस्या होती आणि असे ब विविध गोष्टी होत्या, त्या हळूहळू सॉल्व्ह होत आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे की ते सगळं करतील आणि सगळ्या सुखसोयी आम्हाला इथं पुरवतील. त्यामुळे त्यांच्याकडं थोडासा कल या या विभागात जास्त आहे.
आपण आळंदीत आहोत, ज्ञानेश्वर महाराजांच्या नगरीत आहोत, संतांची भूमी असं म्हटलं जाते. काय वाटतं राजकार सध्या राज्यात जसं जातीवादीचा जसा मुद्दा खूप जास्त पेटलेला आहे, तुम्हाला काय वाटतं कुठल्या मुद्द्यांवर बोललं पाहिजे सरकारने?
सरकारने फक्त आणि फक्त विकासांवरतीच बोललं पाहिजे, जो की सर्वांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे.
बरं, काय वाटते पुढं mahavikasaghadi की mahayuti की मनसे सुद्धा आहे, मनसेला संधी द्यायला पाहिजे का? कारण कुठेतरी दबक्या पावलांमध्ये चर्चा सुरू आहे की मनसेला एक संधी सामान्य नागरिकांनी द्यायला पाहिजे.
ऑफकोर्स महायुतीच होणार यावर्षी पण.
यावर्षी mahayuti येणार.
यस, नक्कीच.
काय वाटतं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला कुठेतरी मोदी लहर कमी होती, आता विधानसभा इलेक्शनला वाटतं काय मोदी लहर भाजपची लहर असणार आहे?
लोकसभेच्या वेळेस जी काही लहर होती ती मोदींच्या विरुद्ध विरोधकांनी जो नरेटिव्ह तयार केला होता त्याला कुठेतरी म्हणजे स्टॉप करण्यात त्यांना यश आलं नाही. परंतु यावेळेस मात्र विधानसभेच्या वेळेस जे mahayuti सरकार आहेत त्यांनी योग्य तऱ्हेचे जे नरेटिव्ह आहेत ते तयार केलेले आहेत आणि त्याच्यावरती योग्य पद्धतीने कामसुद्धा करतायत असं दिसून येतं एकंदरीत.
बरं, मला एक विचारायचं आहे की बरेच लोकांनी, तुम्ही जसं म्हटलं mahayuti येणार, बरेच लोक बीजेपीला पाहून एक चेहरा पाहून त्यांना मतं देतात, पण नंतर कुठेतरी फोडाफोडीचं राजकारण होतं आणि जे दोन पक्ष आहेत ज्यांच्याशी त्यांचं पटत नाही ते पुन्हा एकत्र होतं. कुठेतरी हा एक मतदार म्हणून तुम तुम्हाला कुठेतरी धोका दिल्यासारखं वाटतं काय असं झाल्यानंतर?
नाही, मला तर असं वाटत नाही.
कारण या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं जर काय असेल तर ते म्हणजे बहुमत, आणि बहुमत ज्यांच्या बाजूने आहेत त्यांचाच खरा पक्ष आहे. आणि एकनाथ शिंदेकडे जरी आपण बघितलं किंवा अजित पवारांकडे जरी बघितलं तरी त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी जी विका विकास कामे केली, एकनाथ शिंदे साहेबांनी जे ग्राउंडवर येऊन जे कामं केली ती ख नक्कीच वाखाणण्याजोगी आहेत आणि म्हणून त्यांचेच नक्कीच सरकार यावर्षीसुद्धा येईल हीच अपेक्षा.
बरं, कुठल्या सरकार आल्यानंतर कोणती अपेक्षा आहे, कुठल्या तुमच्या मतदारसंघाचा कोणता विकास व्हायला पाहिजे जो अडखळला आहे?
अपेक्षा म्हटलं म्हणजेच सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा प्रश्न, तो एकदा निकाली लागला की बस व्यवस्थित.
बरं, काय वाटते, mahavikasaghadi की mahayuti की दुसऱ्या कोणत्या तरी पक्षाला एक संधी द्यायला पाहिजे यंदा राज्यात?
अ, मला असं वैयक्तिक वाटतं की अ, दोघांनी दोघांचे पण कामं व्यवस्थित होते, कारण की करोना काळामध्ये udhavthakre होते त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती, ज्यावेळेस अ, eknathshinde आले त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. दोघांनी कामं केलेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये eknathshinde खूप चांगलं काम केलं, स त्यांना संधी मिळाली असं मला वाटतं वैयक्तिक. पण दे जे की दोन तीन प्रश्न महत्त्वाचे आहेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बेरोज बेरोजगारीचा आहे, जो की आता मुलांना म्हणजे ज्या पद्धतीने मुलं बाहेर पडतात पदवीधर होऊन त्या प्रमाणामध्ये जॉब्स नाहीत, मग तसे जॉब्स यांनी क्रिएट करावेत. जो पाणी प्रश्न आता उद्भवतो आहे, जो मोठ्या मोठ्या शहरांमध्ये पण आता दिसायला लागला, पुण्यासारख्या शहरामध्ये, तो पण त्यांनी टॅकल करायला पाहिजे. आणि तिसरा म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न, जो की सगळ्यात महत्त्वाचा आहे की त्यांना आता तुम्ही वीज माफी, पीक माफी दिली, पण पुढचं काय, मग पुढचं येणार तुम्ही त्याचं पिकाचं कसं करणार आहे, त्यांचं कसं सोय लागणार आहे, पुढचं हवामान कोणाला माहिती नाही, तर त्याबद्दल पण राज्यकर्त्यांनी काम करायला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं.
बरं, एक युवा म्हणून एक विचारते की काय वाटते, राज्यात सध्या फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, असं व्हायला पाहिजे का? तुम्हाला असं वाटतं की की बाकी गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे सरकारने?
नाही वय नाही, कसं असतं, ज्यावेळेस खूप ढवळ्या जातं ना त्यातून काही चांगलं बाहेर निघतं, तर मला असं वाटतं यावेळेस काहीतरी चांगलं बाहेर निघेल. आणि खूप जास्त
म्हणजे तुम्हाला वाटतं की फोडाफोडीचं राजकारण कधी फायद्याचं आलेलं आहे?
नाही, फायद्याचं नाही म्हणणार, पण आता खूप जास्त खूप जास्त पाणी ढवळलं गेलं आहे, मग त्यातनं काहीतरी चांगलं वर येणारच आणि खाली जे गाळ जो खाली राहणारच आहे तर ते आपल्याला दिसेल आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
अच्छा, ओके.
माझं नाव आशिष कवाडे.
बरं, काय वाटते तुम्हाला, कोणाची सत्ता येणार यंदा?
अ, सत्ता बघितली तर अ, सध्या कॉम्पिटिशन आहे, पण अ, बाजूने कौल म्हणजे जनतेचा नेता म्हणून आता शिंदेसाहेब सध्या वरती येत आहे. कारण की जेव्हा फोडाफोडीचं राजकारण झालेलं त्या दरम्यानमध्ये ते थोडं बॅकफूटवर होते आणि अ, आपले फडणवीस साहेब आणि आपले अजितदादा साहेब हे ऑलरेडी ते अ, म्हणजे एस्टॅब्लिश नेते होते आणि शिंदेसाहेब हे थोडे बॅकफूटवर. पण आता जे जनमानसात जात आहेत आणि त्यांचं जे कम्युनिकेशन होत आहे त्यानुसार त्यांचं काम जे बघतो आहे तर ऑब्व्हियसली थोडं कॉम्पिटिशन आहे, पण अ, शिंदेसाहेब करतील, ओव्हरकम करतील, याबद्दल काही हे नाही.
अच्छा, udhavthakre मुख्यमंत्री की eknathshinde?
अ, घराणेशाही हे आजपर्यंत करत आलेली जी पद्धत आहे ती थोडंसं तोडीस नेलेली आहे शिंदेसाहेबांनी आणि त्याच्यामुळे ते थोडंफार जनतेच्या बाजूने येईल. जनतेमध्ये थोडे पॉप्युलर नाही आहेत शिंदेसाहेब, पण त्यांच्या कामानुसार ते होत आहेत. आता जसं लोकांमध्ये पोहोचत आहेत हां, त्यानुसार ते मला तरी वाटते की अ, mahayuti चे सरकार येईल. आहे ऑब्वियस कॉम्पिटिशन आहे, पण जसे पवार साहेबाचा जसा हातखंडा आहे पूर्ण महाराष्ट्रात, कम्युनिकेशन आहे, त्यांचं बॅकग्राऊंड आहेत आणि त्यांचे लोकांपर्यंत जनप्रतिनिधी जसे पोहोचलेले आहेत तसे आता shivsena चे जे अ, शिंदेसाहेबाचे आहेत किंवा फडणवीस फडणवीस साहेब, आता मी वा मा विदर्भाचा आहे, तर तिकडे फडणवीस साहेबाचं चांगलं नेटवर्क आहे आणि आपले गडकरी साहेब त्यांना सपोर्टमध्ये असतातच नेहमी. तर ऑब्वियस आहे की mahayuti सरकार आली तर ऑलरेडी केंद्रात बी जे पीचे सरकार आहे, ते बेनिफिट आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव भास्कर राठोड आहे.
बरं, काय वाटतं कोणाची सत्ता येणार यंदा?
आत्ता तरी जसं सगळ्यांनी म्हटलं त्या प्रकारे आता इक इथं पण बी जे पी सरकार यायला पाहिजे किंवा बी जे पी आघाडीची सरकारच यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. जर मेन कारण आहे की हे इंडस्ट्रियल एरिया आहे आणि इथं जी काही सोय झालेली आहे इंडस्ट्रियल रोजगार निमित्त निर्मितीची, ती इतर राज्याच्या तुलनेने महाराष्ट्रात जास्त आहे आणि महाराष्ट्रामध्ये मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरी सगळ्यात जास्त आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर मागच्या दहा वर्षामध्ये जे काही बेरोजगारावर लोकं बोलतात, पण त्याच्यात कित्येक पटीने बोर बेरोजगार हे पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये उपलब्ध केलेले आहे गव्हर्नमेंटने. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की बी जे पी गव्हर्नमेंट किंवा बी जे पी आघाडी गव्हर्नमेंट जे आहे हे कधी पण उपयुक्त आहे महाराष्ट्रासाठी आणि पिंपरी चिंचवडसाठी सुद्धा.
बरं, तुम्ही आता बोलले की बऱ्याच नोकऱ्या इथं उपलब्ध केल्या आहे, पण विरोधक सतत असं बोलत असतं की आरोप करतो की बेरोजगारी वाढलेली आहे, तुम्हाला तरी वाटतं का असं काही?
नाही, बेरोजगारी जर असं म्हटलं तर दरवर्षी जे एज्युकेशन आहे महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये असंच ठिकाण आहे की तिथं दरवर्षी नंबर ऑफ ग्रॅज्युएशन लोक निघत राहतात, तरी पण पुण्यामध्ये अशी परिस्थिती नाही की ग- पुण्यातल्या लोकांना नोकऱ्या नाही आहेत. नोकऱ्या कोणाला नाही आहे, ज्या ग्रामीण क्षेत्रातून पुण्यामध्ये येणारे लोक ते थोडेसे स्ट्रगल करताय. याचा अर्थ असा नाही की पूर्ण महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या नाही आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर नोकऱ्या उपलब्ध होत आहे. त्या दृष्टीने गव्हर्नमेंट ते पण प्रयत्न करते की त्यांना जसं आत्ता त्यांचे आज मेमो हे तयार झालेले जाहीरनामा, त्याच्यामध्ये पण त्यांनी भरपूर काही गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहे.
बरं, तुम्हाला असं वाटतं का लाडकी बहीण योजनेचा mahayuti ला फायदा होणार?
नक्कीच होईल, कारण याच्यामध्ये जर वरवर जर बघितलं तुम्ही याच्यामध्ये हे मिडल क्लास किंवा त्याच्या वरच्या लोकांना याचा एवढा इफेक्ट होत नाही आहे, पण जे मिडल क्लास आणि त्याच्या खालचे जे लोक आहेत त्यांना हा खूप मोठा फरक जाणवतो. कारण त्यांना पंधराशे रुपये असं वाटतं की आपण एक सोय काहीतरी दिलं आहे, पण ते त्यांना काहीतरी कामात येतं आणि त्याचं त्यांना बे नक्कीच बेनिफिट होईल.
बरं, mahayuti सरकार जर निवडून आली यंदा तर काय वाटते शेतकऱ्यांसाठी म्हणा राज्यासाठी कुठले निर्णय त्यांनी जे घ्यायला पाहिजेत महत्त्वाचे?
mahavikasaghadi जर mahayuti जर आली परत तर याच्यामध्ये मेनली शेतकऱ्यांसाठी जो काही शेतकऱ्यांचा जो कर्जमाफी आहे याच्यामध्ये नक्कीच त्यांनी विचार करायला पाहिजे. दुसरं, आजकाल आपण बघतो की कापसाचे भाव जे आहे ते दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत पाच ते सात हजार दरम्यानच आहे, पण त्या दृष्टीने त्यांचे जर खतांचे भाव विचार केला तर ते नक्की थर्टी पर्सेंट वाढलेले आहे. तर जे मेन पीक आहे महाराष्ट्रातलं, कापूस आहे, सोयाबीन आहे, कांदे आहे, तर यांच्यावर नक्कीच त्यांनी सबसिडी द्यायला पाहिजे आणि कापसाचं आणि सोयाबीनकडे नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं.
Thank you. बरं, काय वाटतं कोणाची सत्ता येणार यंदा?
सत्ता कोणाची येऊ दे, ज्या ही सत्ता यावी ज्यांनी मराठ्यांना साथ दिलेली आहे, जे मराठा समाजाला साथ देतात त्यांची सत्ता आली पाहिजे आणि मराठा समाजासाठी जे कामं करतील तोच नेता निवडून यावा. कारण मराठा सत समाजानं मनोज जरांगे पाटलांनी एवढं कष्ट खाऊन स्वतःच्या प परिवार त्यांना याच्या एका टोकावर उभा करून दुसऱ्या सा मराठा समाजासाठी एवढं कसाठी काम केलं आहे, त्या माणसाला खरोखरच साथ सगळ्यांनी दिली पाहिजे. कारण त्यांनी जे विचार मांडलेले आहेत हे पूर्णपणे बरोबर आहेत, पण याला कोणीही कुठलाही नेता सपोर्ट करत नाही आहे. त्यांनासुद्धा माहीत आहे की याला यांना सपोर्ट पाहिजे, सपोर्ट दिला पाहिजे आणि यां तुझ्या मागण्या आहेत त्या रास्तच मान मागण्या आहेत आणि त्या रास्त मागण्या असूनसुद्धा ते त्यांना सपोर्ट करत नाहीत. त्यासाठी या लोकांनी आता मराठा समाजाने एकच पावित्र्य घेतला पाहिजे की जो नेता मराठा समाजाला सपोर्ट करणार आहे त्याच याला मतदान करावं.
की कोणाची सत्ता येणार, mahayuti की mahavikasaghadi, कोणाला तुमचा सपोर्ट?
सत्ता तर शंभर टक्के mahayuti येणार, त्यामुळे त्यात काही शंकाच नाही. शंका कारण पण काही नाही त्यात. शंभर टक्के mahayuti सरकार येणार.
बरं, का बरं असं अं, udhavthakre यांना सपोर्ट आहे?
udhavthakre तर ते घराच्या बाहेर निघालेच नाही. एक दीड वर्ष घरा घरात बसून होते. आपलं कुटुंब आपली जबाबदारी केली त्यांनी, त्यामुळे ते कुठे बाहेर पडलेच नाही कधी.
मग तुम्हाला मुख्यमंत्री अच्छा.
आणि आम्हाला ग्राउंडवर नेता पाहिजे. devendrafadanvis सध्या या कंडिशन खूप चांगले नेते आहेत, ते प्रत्येक गोष्टी करू शकतात, त्यांच्यात पॉवर आहे करायची. त्याच्यामुळं devendrafadanvis शंभर टक्के मुख्यमंत्री होतील.
अच्छा, आणि एकनाथ शिंदेचं काम कसं वाटलं?
एकनाथ शिंदेचं काम खूप छान आहे, पण एकनाथ शिंदेला कुठेतरी त्यांच्यासाठी कोणतरी त्याग केला. devendrafadanvis त्यांच्यावर खूप मोठा त्याग केला. वास्तविक पाहता जनमत पण खूप होतं आणि तो त्यांनी सगळा कौल सोडून त्यांनी पूर्ण शंभर टक्के सपोर्ट केला एकनाथ शिंदे. त्यांनी कुठे त्यांनी एकटं सोडलेलं नाही, जसं udhavthakre एकटं सोडून दिलं होतं. त्याच्यामुळं devendrafadanvis सारखा नेता हेच झेलू शकतो, पेलू शकतो. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसच व्हायला.
अच्छा, लोकसभा निवडणुकीला पाहिलं तेवढं बीजेपीला सपोर्ट नव्हता. विधानसभा काय वाटते, काय कारण होतं त्यावेळेला मोदी लहर कमी कुठेतरी झाली असं वाटतं काय?
नाही, लहर कुठंच कमी झाली, लहर वाढली उलट. आता लहर काही कुठं कमी झालेली नाही. फेक नरेटिव्ह होता, त्यात लोकांमध्ये चुकीच्या भावना पसरवल्या, त्या जरांगे पाटलांचा कुठं पाच टक्के इफेक्ट झाला आहे. आता तो तसा पुढे होणार नाही, पण याच्या आधी झाला.
बरं, काय वाटतं, म- जरांगे पाटलाने उमेदवारी मागे घेतली, काय कारण वाटते, कुठलं राजकारण याच्यात आहे?
नाही, हे राजकारण तर शरद पवारांचंच राजकारण आहे, दुसरं कोणाचं राजकारण नाही. त्यांनीच राजकारण केलं, त्यांनीच या गोष्टी घडवून आणल्या, त्याच्यामुळे तो त्यांच्या मागे घ्यायचा, तेच त्यांचाच हे आहे तो, त्यामुळे त्यांनी मागे घेतलं.
बरं, काय वाटते, पालघरमध्ये जे संतांच्या दोन हत्या झाली ते कुठंतरी उद्धव ठाकरेंना खाली येण्यात जनते कुठेतरी रोष आहे का त्या बाबतीत उद्धव ठाकरेंवर?
शंभर टक्के रोष आहे. जर उद्धव ठाकरेसारखे मुख्यमंत्री असताना असं जर होऊ शकते, ती हिंदू राष्ट्रात असं होते, तर ही खरोखर खेदाची गोष्ट आहे. ही गोष्ट व्हायलाच नको पाहिजे होती, पण ही गोष्ट झाली, ही दुःखाची गोष्ट आहे. हिंदूसाठी जर दुःखाचा विषय आहे, त्याच्यामुळं त्याचा इफेक्ट शंभर टक्के त्यांना झाला.
आपल्यासोबत काही महिला सुद्धा आहे या मतदारसंघातल्या, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय वाटतं इथली कोणाची सत्ता यंदा राज्यात येणार आहे. मावशी, काय नाव आहे तुमचं?
लता बाळू वागदरे.
काय वाटतं, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आलेत?
हो, आले की.
किती आलेत?
आले साडेसात हजार.
दिवाळी कशी झाली यंदा?
छान झाले.
काय वाटते कोण येणार? बीजेपी सरकार येणार काय पुन्हा?
यायलाच पाहिजे.
हा, कोणतं काम चांगलं वाटलं त्यांचं?
सगळेच कामं चांगले झालेत.
आणि काय वाटते तुम्हाला सरकारबद्दल, बीजेपी बद्दल काय वाटतं तुम्हाला?
निराधार महिलांचे बी त्यांनीच चालू केले.
बरं, अच्छा, हा,
निराधार महिलांचे, आमची आई म्हणते निराधार महिलांच्यात ना, म्हणून मग कोणी पण सांग एवढं एवढंसं पोरगं बी.
बरं. म्हणजे काँग्रेसच्या काळात जे भेटलं नाही ते भेटलं का आता तुम्हाला बीजेपीच्या काळात?
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के भेटलं. आवडलं म्हणजे यांचं काम.
मैं उधर ही आ रहा हूँ.
आणि
आत्ता तर आवडले आत्तापर्यंत. बायकांना हाफ तिकीट दिलं एस टीला, परत अं, ते काही लाडकी बहिणीचं दिलंय, म्हणजे काहीतरी त्यांना बी थोडाफार हातभार लागला ना घरात.
हा हा,
आज कुणाची काय परिस्थिती, कुणाची काय परिस्थिती.
अच्छा, हा, म्हणजे भाऊबीज चांगली झाली यावेळेला.
हो, छान झाली रक्षाबंधनही छान झाली आणि भाऊबीज छान झाली.
अच्छा, अच्छा, भाऊबीज पण छान झाली. बरं, आता तुम्ही बोलला की एस टीला तुम्हाला तिकीट हाफ तिकीट गेलं, महाराष्ट्र दर्शन घेतलं पूर्ण?
हो, अं, आत्ताच केलंय, अजून चार महिने पण नाही झाले.
मग चार महिने पण नाही झाला, म्हणजे पूर्ण सरकारने दिलेला पूर्ण योजनांचा फायदा छान घेतलाय म्हणजे.
हाफ तिकीट, हाफ तिकीट झाले. हो, राशन राशन नाही, ते बंदच झालेलं आहे जवळजवळ पंचवीस वर्षापासून.
बरं, हा हा हा
पण एस टीचं हाफ तिकीट झालेलं आहे आज चार महिन्यापासून.
हा, आवडलं ते तुम्हाला?
हो.
तुमचं नाव काय?
माधुरी प्रवीण हंबर्टे.
बरं, काय वाटते कोणाची सत्ता येणार?
मला तर असं वाटते भाजपची सत्ता यावी, कारण भाजपने आतापर्यंत जे केलेलं आहे ते खूप छान केलेलं आहे आणि छान म्हणजे खूपच छान केलेलं आहे. कारण आपल्या महाराष्ट्रात पाचशे वर्षापासून जे कार्य कोणी करू नाही शकलं ती भाजपने केलं आहे. आणि मी सर्वात पहिले म्हणजे narendramodi ची खूप खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी राम रामासारखी अयोध्या परत उभी केली.
हा, बरं, चांगलं वाटलं.
खूप छान वाटलं,
बरं, लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत काय?
खूप छान वाटलं. लाडक्या बहीण योजनेचे पैसे सुद्धा आले, सात हजार पाचशे.
किती आलेत? काय केलं मग त्याचं? काय केलं सांगा?
लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले तेव्हा आम्ही उज्जैनला गेली. सर्वात पहिले तर उज्जैनला जाऊन खूप म्हणजे आभार मानले की लाडक्या बहिणीचे पैसे आले तर मी कुठेतरी म्हणजे चांगल्या ठिकाणी जाऊन येऊ शकले. आयुष्यात जे केलं नव्हतं ते सुद्धा केलं.
असणार आहे तुमचा सपोर्ट?
माझा सपोर्ट तर भाजपलाच.
तर आपण बघितलंच आहे खेड आळंदी या मतदारसंघातील नागरिकांच्या या प्रतिक्रिया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.